स्वतःला मेस्सी आणि रोनाल्डो जे समजतात त्यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे मेस्सी आणि रोनाल्डो हे जे, जे काही फुटबॉल प्लेयर झाले ते स्वतःच्या जीवावर झाले त्यांचे आजोबा फुटबॉल प्लेयर होते म्हणून ते काही फुटबॉल प्लेयर झाले नाही ते स्वतःच्या मेहनतीनं फुटबॉल प्लेयर बनले मेस्सी आणि रोनाल्डो यांनी नीट फुटबॉल खेळला नाही तर त्यांचे क्लब आणि जनता पण त्यांना घरी बसवते त्यामुळे जो चांगला खेळणार तोच फुटबॉल खेळू शकतो इतरांनी चांगला खेळ नाही खेळला तर जनता त्यांना घरी बसवते असा टोला संदीप देशपांडे यांनी आदित्य ठाकरे यांचं नाव न घेता लगावलं आहे आपल्याला माहित असेल तर पुढच्या तीन चार महिन्यात महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्या संदर्भातली तयारी कशी करायची काय काय करायचं त्यांना काय आमच्याकडनं अपेक्षा आहेत या सगळ्या गोष्टी सन्मान्य राजसाहेबांनी सांगितल्या आणि विधानसभेच्या तयारीचे आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी हे कामाला विधानसभा निवडणुका मला असं वाटत महाराष्ट्र सैनिकांची ती भावना असू शकते पण उमेदवार कोण असेल कोणी निवडणूक लढवावी याचा सर्वस्वी निर्णय हा सन्मान्य राजसाहेब घेत असतात आणि ते योग्य वेळी त्यांना निर्णय घेतील ठाकरे यांनी वक्तव्य केलं काय वाटतं फुटबॉल मुळात असं आहे की स्वतःला मेसी आणि रोनाल्डो जे समजतात त्यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की मेसी आणि रोनाल्डो हे जे काय फुटबॉल प्लेयर झाले फुट फुट ते स्वतःच्या जीवावर झाले त्यांचे आजोबा फुटबॉल प्लेयर होते म्हणून ते काय फुटबॉल प्लेयर झाले नाही स्वतःच्या मेहनतीने फुटबॉल प्लेयर झाले आणि जर मेसी आणि रोनाल्डो यांनी परफॉर्म केला नाही नीट फुटबॉल खेळले नाहीत तर त्यांचे क्लब पण त्यांना घरी बसवतात हो आणि जनता पण घरी बसवते हो त्यामुळे जो खेळ आहे जो चांगला खेळ आहे तोच फुटबॉल खेळू शकतो इतरांनी जर परफॉर्म केला नाही तर त्यांना जनता घरी बसवत असते हो